नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. सांगली येथील कारागृहासमोरून संशयित आरोपीनं बेड्यासह पलायन केलं आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. लक्ष्मण चौगले असं या आरोपीचं नाव आहे. पसार झालेल्या चौगलेच्या शोधासाठी सांगली पोलिसांकडून विशेष पथक नेमण्यात आले आहे. त्याचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. घटनेबाबत अधिक माहिती अशी की सांगलीच्या कारागृहासमोरून एका संशयित आरोपीने पलायन केल्याचा प्रकार घडला आहे. लक्ष्मण चौगले असे या संशयिताचं नाव आहे. एका गुन्ह्यामध्ये लक्ष्मण चौगले हा सांगली कारागृहामध्ये अटकेत होता. शनिवारी वैद्यकीय तपासणीसाठी लक्ष्मण चौगले याला बाहेर काढण्यात आलं होतं. वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर पुन्हा तुरुंगात घेऊन येत असताना तुरुंगासमोर आल्यावर चौगले यांनी पोलिसांना हिसडा मोडून बेड्यासह धूम ठोकली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. पसार झालेल्या चौगलेच्या शोधासाठी आता सांगली पोलिसांकडून विशेष पथके नेमण्यात आली आहेत. त्याचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.